नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारची लोणची खातोच, परंतु इथे मी आज वेगळ्या प्रकारचं लोणचं दाखवत आहे, ते म्हणजे मुळ्याच्या शेंगांचं लोणचं. अतिशय सुंदर होतं हे लोणचं आणि दुपारच्या जेवणाच्या वेळेस काहीतरी तोंडी लावायला असं चटपटीत मस्त असं लोणचं आहे हे. सो रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, लहान प्रकारच्या आहेत या, मोठ्या पण असतात. ह्याला डिंगरीसुद्धा म्हणतात काही ठिकाणी. सो इथे आपण मी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मस्त ताज्या आहेत मिरच्या. आता हे स्वच्छ आपण एका पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, जास्त काही धुवायची गरज नाही ह्याला, एका पाण्यामध्ये धुतलं तरी बास होतं, कारण ह्याच्यावर काही माती वगैरे नसते. आता मिरचीचे आपण असे दोन तुकडे करायचे आहेत, त्याचबरोबर मुळ्याच्या शेंगांचे देखील दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ह्या मुळ्याच्या शेंगांच्या पुढे जे गवारीसारखं थोडंसं असतं ते आपण काढून टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर मुळ्याच्या शेंगा चिरून घ्यायच्या असतील तर अशा प्रकारे चिरून घ्यायच्या, जसं आपण मिरच्या तळताना मधून चिरून घेतो अगदी त्याप्रमाणे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ह्या डिंगऱ्या म्हणजे मुळ्याच्या शेंगा आणि मिरच्या घातलेल्या आहेत. आता त्या छान अशा बारीक गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत, तेल न टाकता भाजून घ्यायच्या आहेत, गॅस मोठाही करायचा नाही. तुम्ही पाहू शकाल छानपैकी आपल्या मुळ्याच्या शेंगा आणि मिरच्या भाजत आलेल्या आहेत. आपण मिरच्यांचं लोणचं करताना मिरच्या ज्या प्रमाणात भाजतो अगदी त्याच प्रमाणात ह्या डिंगऱ्या आणि मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता आपल्या डिंगऱ्या आणि मिरच्या भाजून झालेल्या आहेत. इथे मी एक चमचा जिरं घातलेला आहे, एक ते दीड चमचा घालायचा आहे आणि ते सुद्धा छान असं मिरची आणि डिंगऱ्यांबरोबर भाजून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरच हे भाजायचं आहे, गॅस मोठा करायचा नाही. एक भाजायला चार ते पाच मिनटं लागतात ह्याला. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये तेल घालायचं आहे, एक चमचा तेल घातलेला आहे मी. आता छान असं तेलामध्ये पुन्हा एकदा परतून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर जिरं छान असं तडतडलं जातं. आता आपण ह्यामध्ये लसूण ठेचून टाकायचा आहे, चिरून नाही टाकायचा. खलबत्त्यामध्ये छान असा ठेचून टाकायचा आहे, त्याच्याने खूप छान टेस्ट येते त्या लोणच्याला. आता पुन्हा एकदा आपण असं छान असं परतून घ्यायचं आहे, कारण लसूणसुद्धा थोडासा लालसर झाला पाहिजे. तर परतून झाल्यानंतर ह्याच्यात आपण हळद टाकलेली आहे, पाव चमचा मी इथं हळदीचा वापर केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी इथे थोडासा लिंबू घेतलेला आहे, अर्ध्याला पण पाव असा लिंबू घेतला आहे, तो छान असा पिळून घेतला आहे ह्याच्यात. लिंबामुळे खूप छान अशी टेस्ट येते लोणच्याला. आता परतून झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं छान असं झाकण ठेवून वाफ काढायची आहे आपल्याला.
आता ह्याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा ह्याला परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर असं मुळ्याचं लोणचं झालेलं आहे. मुळ्याच्या शेंगांचं लोणचं एवढं जबरदस्त लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि ही लोणच्याची रेसिपी केल्यानंतर आम्हाला रिप्लाय कळवा. Thank you.